बाबा कुठून आलाय?
हे आहे तर मला.
मळ्यात आलाय. मग हे कसं कशा करता जाळ आहे हे?
कोकरं कोकरं.
कोकर म्हणजे ब- मेंढरांची?
हा, मेघांची कोकरं.
कोकर. आपलं नाव काय?
पांडुरंग अवनाप्पा वाघमोडे.
वाघमोडे. वय किती आहे तुमचं?
सत्तर.
मग सत्तर वर्षाचं वय असून हे किती वजन असेल हे? वीस हं.
हे
हे वीस किलो असेल का? वीस पंचवीस किलो?
हे जाता पाच किलो वजन आहे हे नुसते हेच.
तार आणि हे लोखंडाचं?
आणि हे वेगळं.
हे वेगळं. मग हे कुठनं आणलंय उचलून?
करून घेतले गावात.
मग एव- एवढा लांबनं उचलून आणलंय सा?
हा, आमच्या गावात आणली होती.
मेंढरात चाललाय सा?
होय ते.
बरं बरं, जावा जावा. ही बघा माणसं किती मजबूत आहे. वय वर्ष सत्तर आहे आणि तरुणाला लाजवेल असं शरीर आहे आणि चालणं बघा. आणि आजकाल आम्ही पन्नासाव्या वर्षी काठी घेऊन चालायला सुरुवात करतोय. सत्तर वर्षात तरुण व्यक्ती कोण म्हणेल का या माणसाला? हे बघा चाल बघा, नुसती चाल बघा. जसा मोर डुलतो तसा हे धनगर चालत चाललेला आहे. हा आपल्या समोर आहे. वय वर्ष सत्तर आहे. अवनाप्पा वाघमोडे यांचं नाव आहे. जय हिंद, जय भारत.